नुरवे पूर्वे प्रेम सर्वांगी सुंदर वसते मृगाची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समस्तपर्या ईस्यात्सार्वभौमत्सार्वा पृथिवी समुद्रपर्यन्तायाः एकरार्तिः तत्पेश श्लोको लिखितो मर्तः परिवेष्टारो मर्तस्य।
गुरुदेव प्रार्थना व्यक्त करतो. जत आता जतला झळकले पाक काल कालचं सगळं.
होय काय? पाठवले.
लाईव्ह.
दिंडीतून जवळजवळ आता माझे अठरा वर्ष चालू आहे. तर आमच्याकडे अ, पालखीची सेवा आहे. आम्ही रोज संध्याकाळी अ, फुलांचे अ, माळा वगैरे तयार करून सकाळी आमची पालखी सजवली जाते. आणि आता ह्या वर्षी नवीन रथ तयार केलेला आहे, तर हा रथ पण आम्ही सर्वजण मिळून सजवतो. मी, माझी आई, बहीण, भाऊ, मी, माझा मुलगा. माझा मुलगा पण आता हा दुसरं वर्ष आहे. आम्ही सर्वजण मिळून आमच्यातून ही अ, वारीची सेवा सध्या चालू आहे.
बस भजे.
आणि अ, ह्या वारीमध्ये आम्ही सर्वजण मिळून भजन पण म्हणते. मी पण स्वतः भजन म्हणते. याच्यामध्ये खूप अ, उत्साह वाटतं की असं वाटतं की वारीतून परत घरला जाऊच नाही, असंच काय आपण पुढे चालत राहावं की घर नको, संसार नको, परपंच नको, काही नको, बस आयुष्यभर वारीतच करत राहावी. सुख दुःख सगळं इथंच आहे असं वाटतंय. आणि थोडस एक भजन, बोल गुरुदत्ता सांग गुरुदत्ता, बोल गुरुदत्ता, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला. संगमावरती करिता एक स्नान, दोष जातील रानो रान. संगमावरती करिता एक स्नान, दोष जातील रानो रान. आलो गाणगापूरला दर्शन दे रे मला, आलो गाणगापूरला दर्शन दे रे मला. सांग गुरुदत्ता बोल गुरुदत्ता, सांग गुरुदत्ता बोल गुरुदत्ता, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला, आलो तुझ्या दर्शनाला भेट दे मला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
नमस्कार.
ते मग.
झाडे.
नमस्कार अ, सर्व दर्शकांना. आपण अ, जत गाणगापूर दिंडीची जी अ, पदयात्रा दिंडी आहे त्या दिंडीतलं अ, आरती, महाप्रसाद, त्यासह अ, बसुमामा चौगले दिंडी व्यवस्थापन तसेच अ, पुजारी आणि सेवेकरी यांचे आपण अ, माहिती घेतलेली आहे आणि आता प्रसादाची वेळ आहे, आम्ही सुद्धा प्रसाद घेणार आहे. सदर हे जाऊपर्यंत हे असंच अपडेट राहणार आहे. अ, नमस्कार. चला, आणला जेवण, चला तिकडे.